फर्स्ट टाइम बघतोय असा धुका आलाय घरावर. म्हणजे आम्ही बघितले, आमच्याकडे रघुवीर घाट आहेत, लोक घाटात जातात बघायला धुका, आणि आम्ही आज घरावर बघतो. एक नंबर वाटला. हालत बेकार आहे. या फिटनेसवाला बांधा आहे.
आज तरी आपला जांबा किंग आला नाही.
जांब बसले त्याच्या उराव. हॅलो गाईज, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज चाललो आता धावायला. संध्याकाळचे वाजलेत 5 आणि हा बघ आपला दुसरा भाऊ पण आलाय. आणि आपला दुसरा भाऊ कुठे गेला?
भावानी काय आज फोन नाही उचलला.
हा.
कालचा मला वाटतं त्याला जोरात पडलाय. बघू आता.
अंगावाला, अंगावर त्याचे धावना अंगावाला आहे.
आला आता, कधी आलं की विचारू, उद्या येईलच. बघू आता काय म्हणतो.
तर दुसरा मी काय शेवटला बोललोच होतो व्हिडिओला, आज पहिला दिवस आहे, शेवट दिवस करू नको. शेवटी भावान तसाच केला नाही. तर बघू आपल्याला भेटेल तेव्हा बोलू आपण. तर जाऊया आपण आता धावायला. तर आता आमची झाली कंप्लीट रनिंग. आज 1.5 किलोमीटर धावले आम्ही. तर भावाची अवस्था बघू शकताय तुम्ही. तर कसा वाटतंय धावून तुला?
आज चढ मारला, मस्त वाटला. नॉर्मल पेक्षा तरी जास्त फाटली आज.
माझी शाप फाटले, शाप, पाय उचलत ना अशी अवस्था झाली. चढ दाखवतो जाताना तुम्हाला. तो असा डोंगरात आले वर, असा हा बघा डोंगरात रस्ता आलाय वर. हा. हालत बेकार आहे. तर मला भाव म्हटला होता असे डोंगर मारले इथले 2 सिक्सपॅक येतात, त्यामुळं मी आज आलो डोंगर मारायला. आणि आता आपली पुढची काय आहे पिटी?
बघूया, हिलच्या स्प्रिंटा मारूया.
म्हणजे आज पक्की मौत आहे आपली, पक्की मौत. म्हणजे इथं नॉर्मल धावून आमचा भात्या फुगलाय. हा स्प्रिंटा मारायला सांगते, म्हणजे आज मरतोय वाटत नाही मी धावत जाईन परत घरात.
थोडा थोडी चालेल.
तर वातावरण बघा एक नंबर आहे. तर आम्ही चाललो स्प्रिंटा मारायला. हे बघा हा चढ आहे, तर खाली उतार गेला, तर खाली चालत चालत जाणार. आणि अशा किती मारायच्या स्प्रिंटा?
पाच तरी मारायचे आहेत.
तर भाव म्हणतोय 5, भाव मारेल माझी काय सांगू शकत नाही. भारीत भारी 2, त्याच्यावर काय मी जात नाही. पण भावाला तोड द्यायला तुम्हाला लय टाइम जाईल.
जिद्द जिद्द मनात ठेवावी.
अरे जिद्द काय, इथं जिंदगी झाड झाले. तरी पण आमच्या मनात आहे जिद्द करायचा काहीतरी. सिक्सपॅकसाठी जिद्द आहे, बाकी काय नाही. सिक्सपॅक येऊ द्या हो, फक्त सिक्सपॅक.
त्याला 2 आठवडे थांबा, कव्हर होईल.
हा माझे पण होईल असं, माझा टाइम लागेल, ह्याचे होतील कवर, कारण की हा पहिल्यापासून आहे, त्या फिटनेसवाला बांधा आहे.
आज तरी आपला जांबा किंग आला नाही.
जांब बसले त्याच्या उराव. ते म्हणजे मस्त धावतो तो पण, पण माझ्या मते तो आज दमला असेल, कारण की पहिलाच दिवस होता काल त्याचा आणि तो 3 किलोमीटर धावला होता.
प्लस काम करून करतो तो.
हा हा प्लस पॉईंट आहे त्याचा. आम्ही त्याला जास्त काही बोलत नाही, तो काम करायला जातो आणि काम करून धावा म्हणजे फिटनेसकडे लक्ष देतोय, त्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही.
हा बघा, अजून आम्ही खाली जात आहोत.
त्याच्यात 4-5 पटीनं उंच चढ अजून खाली आहे.
हा, त्याला जर कुणाला वाटत असेल ना धावणं सोपं आहे, असं मला पाहायला वाटायचा, शाप जिरले. शाप म्हणजे शाप. आता मी काहीच बोलत नाही, कुणाला कम्पेअर करत नाही की तो स्लो धावतोय, फास्ट धावतोय, कारण की धावल्यावर समजतो काय हालत असते ते. शाप भात्या फुगल्या. आज ही टी शर्ट घातले, पूर्ण भिजले, पण दिसत नाही. चालतंय. हा बघा, खाली होता उतार आहे, हा बघा दिसेल. भाव चालतोय जोमात आणि मी आहे कोमात. चला, आता मी मारतो स्प्रिंटा. तर हा बघा, भाव आता निशाणी ठेवायला गेलाय. हाताचा पालाय बघा हातात त्याच्या. मला हसा येतोय आहे जो अशी फाटले ना तो बघा. तर तिथे तिथपर्यंत जायचं आहे, तिथून इकडे अजून खाली जायचं आहे. म्हणजे आत मौत आहे मौत. आणि वातावरण बघा कसा दिसतोय, एक नंबर. हा बघा, सगळा इथं चढ आहे आणि भाव येतोय. हा बघा भावाला. तर चला, आपण इथं ठेवायचा मोबाईल आहे पिशवीच्या इथं. भाव चाललाय खाली. तर स्प्रिंटा बघा, आमच्या स्प्रिंटा चढातल्या. तर आता मी चाललोय स्प्रिंटा मारायला बघा. हा बघा, ह्याने पाच स्प्रिंटा मारला नाही वरनं आला जाऊन. मी तीनच मारल्या, चौथी पाचवी गेली तेल लावत. मला सिक्स पॅक नाही आले तरी चालतील.
लय
लय बेकार हालत झाली. बाबो, हा बघा.
लय बेकार हालत झाली आज.
म्हणजे मला आता बोलता पण येत नाही, बेवड्यासारखा गत झालाय, बेवड्यासारखी.
बेवड्याच्या पण वरची, बेवड्याच्या पण वरची गत झाली.
हो ना, खोटं नाही बोलत. असे तुम्ही चढ मारले ना, भारत बरे 50 मीटर तरी धावा फास्ट, जेवढी ताकद असेल तेवढ्याशा पाच स्प्रिंटा मारा. नाही ना तुमचा धूर निघाला सगळीकडनं. अरे शपथ, खोटं नाही बोलत. हा बघा, हा चढ आहे. हा बघा, दाखवतो तुम्हाला. इथनं आम्ही स्टार्ट करायचे. हा पोल दिसतोय, तिथून स्टार्ट करायचे हो. आणि एंड तो बघा, झूमिंग. ती दगड दिसते नाही बघा, ही दगड, हे बघा इथं, त्याच्या पुढं चढ संपलेला दिसतोय, तिथपर्यंत एंड करायचे हो. माझी हालत बेकार झाली, पाय पण उचलत नाही. बाप रे, तर भावाच्या मेहनतीला तोड नाही. बेकार बेकार गत. ह्याला हा, मला बोलायचेच नाही. तर आपलं आपल्या आपण उतार चढता आपण, सॉरी, उतार उतरता, चढत नाही, उतार उतरता.
तोंडातले शब्द संपले.
सो बरा झाला कालचा पार्टनर आज आला नाही. आज काल तर झोपला, आज तर हगला असता चड्डीत, एवढी बेकार हालत झाली बाबो. तुम्ही पण असे फिटनेस करत असाल तर नक्की आम्हाला टिप्स सांगा कमेंटमध्ये, आम्हाला तेवढा फायदा होईल.
काय खाल्लं पाहिजे काय नाही.
आम्ही पण असेच फिटनेससाठी जातोय, बाकी काय नाही. असेच बॉडी चांगली मेंटेन राहावी असंच, बाकी काय नाही. आणि फिटनेस केला मस्त दिवस जातोय. माझा हात आता दुखायला लागलाय, काय सांगू, लय बेकार हालत.
हा चालाचा फक्त च आहे, च.
च आणि ड खाली अजून आमचा ड बी सगळा बाहेर निघाला, माझा तर निघालाय. चला जरा ठेवतो, हात लागला दुखायला. तर मंडळी हा बघा इथं बंगला आहे आणि भाव काय ते प्लॅनिंग सगळे त्याची फ्युचर प्लॅनिंग. तर काय वाटतंय?
काय नाही, मस्त जागा आहे, एकांतात निवांतात मस्त.
हा
इथे इथं आंब्याची झाडं लावायची, काजूची. फ्युचर प्लॅन काहीतरी असा करायचा मस्तपैकी, संपला विषय.
हा, माझी प्लॅनिंग काय माहिती आहे, असा माझा घर असता ना तर इथं असा इथं अजून एक घर बांधला असता, इथं एक अजून एक घर बांधला असता आणि भाड्याने दिला असता. आणि उरलेली जागा आहे ना ती बघा खाली, इकडं आंबच आंबच आंबा आणि 2-3 काजूची झाडं लावली असते, जास्त नाही.
आंबे.
4 आंब्याची झाडं आणि 2 काजूची झाडं, पद्धतशीर काम. नाही बघा एक नंबर घर आहे, कुणी बांधला ना त्याला एक नंबर जागा भेटले. मस्त रस्ता पण आहे, हिरवी झाडी, डोंगर, सगळा काय सुकून सुकून
सगळं कसं ओके मध्ये आहे.
ओके मध्ये एकदम फिलिंग ढगात. आम्ही असे स्वप्न बघितले ना अजून मोठ्या घराचे. <laughs> येतील एक दिवस, आपला पण येईल, बघू आता.
होतील.
हा बघा इथं फणसाचं झाड आहे, पण झाडा फणसच नाहीत, म्हणजे ते फणस येऊन गेलेत. सो भारी वाटतंय, वातावरण पण मस्त. माझा हात लागलाय दुखायला, हालत बेकार आहे, तोंडात फेस यायला लागलाय फेस. अशी पेटी तुम्ही केली का कधी? अशी पेटी तुम्ही केली असेल ना फेस येईपर्यंत तर तुम्ही 100% द्याला असं मला वाटतंय. कारण की मी दररोज धावायला येतो पण असा तोंडात कधी फेस येत नव्हता माझ्या. दाखवला असता फेस तर जर राहू द्या, पण फेस येतोय तोंडात आज.
चुकी पण संपली म्हणा.
थुकी बिकी सगळा खाला.
शब्द.
आणि हे बघा एवढा मस्त घर आहे आणि ह्याने बघा झाडं लावली नाहीत, म्हणजे भाज्या बिज्या लावलेल्या आहेत, म्हणजे एक नंबर माणसं आहेत घरातली.
भाज्या भाज्या वगैरे लावल्या.
अशी माणसं कोण लावत नाहीत आजच्या जमान्यात, मोठी झालेली माणसं अशी कोण झाडं लावत नाहीत. हे बघा शिराली पण आलेत मोठे मोठे. हे बघा,
दोडकी.
हा बघा केवढा शिराला आहे. आमच्या वाडीत असताना गायब केला असता रात्रीच्या रात्री.
घर घर एकांतात आहे म्हणून वाचले.
हा घर एका बाजूला आहे म्हणून वाचले झाड, म्हणजे झाडावरचे भाज्या बिज्या. आमच्या वाडी बिडीत असता तर रात्रीच्या रात्री गायब.
कार्यक्रम कधीच झाला, यायच्या आधीच कार्यक्रम झाला असता त्याचा.
म्हणजे कावला बसायला आणि फांडकी तुटायला अशी गत झाली असती.
पोरांनी पोरांनी अशा वाटण्या पाडल्या असत्या. हा हा चौथा भाग माझा, तिसरा भाग माझा, दुसरा भाग माझा आणि पहिला भाग तुझा.
हा हा म्हणजे पण आमचे मालक काय बोलत नाही, कारण की मी पहिले मालकाला खाऊन जातो पाहिजे तेवढा.
मालकाला काय नाही.
एकदा काय मालकाचा कोट्या भरला की पोरांचा राज्य असतोय.
तरी यंदा आंबे बघा आलं नव्हतं आणि आपण काय ब्लॉगिंग तर चालू केले नव्हते. आंबे आम्ही काढले बरेच, पण आम्ही व्हिडिओ बनवत नव्हते. आत्ता आत्ताच व्हिडिओ बनवायला लागलो मी पण. तर सपोर्ट करा आपल्या चॅनलला, भर भरून मज्जा येईल. नुसता हसा हसे, फिटनेससोबत हसा हसी, सगळी एन्जॉयमेंट असते. तर माशांचे ब्लॉग चालू होतील. जरा गांडूळ तयार होते, अजून तयार नाही झालं, बारीक बारीक आहेत. मोठं गांडूळ तयार झालं की मोठं मोठं मासं पकडायला सुरुवात, तेव्हा पण मज्जा येईल. तेव्हा हा भाव येईल की नाही माहीत नाही, कारण त्याला शोक नाही माशांचा. तरी पण सोबत नेऊ आपण, शिकवू त्याला.
जाऊ जाऊ आपण.
हा.
नक्की जाऊ.
दोघंच जाऊ म्हणजे सुमडीत कुंबडीत.
वाटा जास्त येईल.
वा. दोन मासं भेटले तरी सोय, एक ह्याला आणि एक मला. तर आपण चालले आता, नुसतं चढच आहे. हा बघा, चढच चढ. हा 1.5 किलोमीटर पळाले आम्ही, जास्त नाही. आणि चढ मारला, हालत बेकार बाबो. ती रनिंग परवडली पण चढ नाही परवडत. म्हणजे मला थुकी पण गिलता येत नाही, नुसता फेस झालाय तोंडात, एवढी बेकार हालत झाली आज. तर तुला कसा वाटतं आज धावून चढ मारून?
आज डेलीपेक्षा आज जरा जास्त फाटली.
हा.
पण मजा आली, नाही असं नाही, कारण प्लेनवरचा 3 किलोमीटर आणि चढातला 1.5 किलोमीटर, काय जमीन आसमानाचा फरक आहे.
जमीन आसमान ना, आसमान आला खाली, जमीन गेली वर माझी. हा, असं बेकार हालत झाले. तर तुम्हाला एक घर दाखवतो, त्या घरावर ढग उतरले ते बघा. तर पाहू शकताय तुम्ही, घरावर ढग उतरलेत, मस्त वाटतंय बघून, एक नंबर वाटतंय घर. हा बघा, वातावरण पण मस्त आहे. तुला काय वाटतं आता घरावर ढग उतरल्यावर वाटला काय?
ओके.
धुके.
बाहेर आले.
तर मी फर्स्ट टाइम बघतोय असा धुका आलाय घरावर. म्हणजे आम्ही बघितले, आमच्याकडे रघुवीर घाट आहेत, लोक घाटात जातात बघायला धुका, आणि आम्ही आज घरावर बघतोय, एक नंबर वाटला. तर हे बघा, निळ्या एसटी आल्या आहेत, काहीतरी वेगळ्याच एसटी आहेत, निळ्या एसट्या. हे बघा, अजून एक एसटी आले. तर आपल्या कोकणात लाल पऱ्या होत्या, पण आता नील परी आले, निळ्या निळ्या एसटी यायला लागल्या. हे बघा, अजून एक आली. हे बघा, हे बघा, हे बघा. तर आता निळ्या पर्या पण आल्या आहेत कोकणात. लाल पर्या ऐकला होता, पण निळ्या पर्या पण यायला लागल्या आहेत. कुणी बघितल्या नसतील त्यांना नक्की व्हिडिओ पाठवा, कारण की आपल्या आता गावाला निळ्या पर्या आल्या आहेत. लाल परी काय ज. आणि हा सीएनजी, सीएनजी संपला असेल.
LNG, LNG.
हा, सॉरी, LNG आहे. सॉरी गाईज, सॉरी गाईज, मला दिसला सीएनजी म्हणून सीएनजी बोललो. हा बघा, कळबणी हॉस्पिटल. आपला मित्र.
तुम्ही किती पण मोठ्या मोठ्या दवाखान्यात जा, तेवढा फरक पडत नाही ना तेवढा आम्ही इथे येतो, 10 रुपये देता, 10 रुपयात काम बाका.
फुकट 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 झालं.
नाही, 10 रुपये द्यायला लागतोय.
नाही, फुकट झालंय.
हा, ही मस्त गुड न्यूज आहे.
हो,
मला आज माहित पडले की आता फुकट होतोय सरकारी हॉस्पिटलमध्ये. भारी वाटतंय.
एक रुपया पण घेत नाहीत.
पहिला 10 रुपये द्यायला लागायचे केस पेपरला, पण आता फुकट होतोय. एक नंबर काम झालाय. आणि <laughs> भावान चांगली गोष्ट सांगितलं नाही, ही शेअर करा गोष्ट.
मी हो.
फुकट होतोय, फुकट नक्की फुकट होतोय काय?
तर नक्की नक्की.
कधीपासनं?
मी 3 ते 4 वेळा गेलोय, म्हणजे 7-8 महिने झाले असतील.
हा, 7-8 महिने यायला.
3 ते
मी मागे 2-4 महिन्यापूर्वी गेलेलो.
कधी? मी आई शपथ, मी फुकट केलंय.
काय कधी? 10 रुपये पण नाही गेले केस पेपरचे?
ना, 10 रुपये पण नाही, 5 रुपये पण नाही, मी फुकट घेतलं.
पण मला वाटत नाही, कारण की मी गेलेलो, मला आठवत आहे 10 रुपये घेतात केस पेपरचे.
तू कधी गेलेला?
सो असू द्या, पण तुम्ही जा, मला माहिती आहे. एक नंबर. एक इंजेक्शन घ्यायचं, एक इंजेक्शन, ताप बीप सगळा पळून जातोय. तर फायनली हा बघा आपण आले, रनिंग आपली आजची कंप्लीट झाली. तर आज आपण धावलो 1.5 किलोमीटर, 100 100च्या 5 स्प्रिंटा मारल्या. आज प्रिंटांच्या व्हिडिओ करायला भेटल्या नाहीत, कारण की चढ होता आणि गाड्या बिड्या येतात रोडला, म्हणजे जास्त एकच स्प्रिंटचे दाखवले व्हिडिओ. आणि आता आता पाऊस भेटला आणि पावसात सगळा पाणी पाणी केलं. वातावरण बघा, ढगाळ वातावरण. तर बाय बाय कर.
Bye bye.
तर बाय बाय. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला.